पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वंचित बहुजन आघाडीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर व ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली.
धन्यवाद दादा.
दादा इकडे या.
व्हिडिओ फक्त.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी हिंसाचारामध्ये रक्त सांडवले जात असताना तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल हे सांगेल की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारून आम्हाला मानवतेचा संदेश दिला. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्हीही रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हे कोणी मानवाचं जीवन वाचवू शकतं, यासाठी आम्ही भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. याच्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी रक्तदान डोनेट केलेलं आहे. जे काही ज्यांना गरज आहे रक्ताची त्यांना भेटेल मुफ्तमध्ये.
यापूर्वी आपल्या कडून काही रक्तदान शिबिर यापूर्वी आयोजित केलं होतं,
हो, आम्ही गेल्या दहा वर्षापासून सहा डिसेंबर, चौदा जानेवारी आणि चौदा एप्रिल रमाई जयंती ह्या निमित्ताने आमचं ब्लड कॅम्प चालू असतं.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
या निमित्ताने एकच आवाहन करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अभिवादन करू आज सहा डिसेंबरला. आणि जे बाबासाहेबांनी घटना दिली ती सध्याला धोक्यात आहे, कारण की लोकशाही मार्गाने निवडणूक होत नाही आहे, याचा आम्हाला खंत आहे. म्हणूनच आम्ही ई व्ही एम बंद करावं असं एक मोहीम चालू केली, ती साक्षरता मोहीम चालू केली श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी. आम्ही त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने तरुणाला आव्हान करतो की सहभाग नोंदवायचा, तरी त्याच्यामध्ये आपली सिग्नेचर, आपलं जे काही एक वोटिंग I D असेल त्याचं क्रमांक, मोबाईल नंबर आणि स्वाक्षरी करून त्या मोहीममध्ये सामील व्हावं.
आज रक्तदान शिबिर आयोजित केलं, याचं काही टार्गेट ठरवलं का, किती रक्तदान त्या बाकी आहे?
असंच आम्ही सत्तरचं टार्गेट ठरवलं होतं, पण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आज रक्तदान शिबिर आहे, त्यामुळे आमचं कमीत कमी नाही म्हणलं तर एक पन्नासचं टार्गेट होईल.
आणि आज संकलित झालेलं रक्त हे कुठं पाठवणार आहे, कोणाला, कोणत्या रक्तपेढीला देणार?
हे आम्ही आदर्श ब्लड बँकला दिलं, पण आदर्श ब्लड बँकवाले जर आम्ही फोन केला तर ते फ्रीमध्येही रक्त देतात किंवा कमी पैशामध्ये देतात. जसं की दोन हजारची बॅग असेल नऊशे रुपयाला देतात, आणि जर गरजू व्यक्ती असेल तर फुकटमध्येही देतात. म्हणून आम्ही, कारण की सगळेजण घाटीमधले नसतातच, काही प्रायव्हेट हॉस्पिटलमधलेही असतात, म्हणून त्यांच्यासाठी फार उपयोगी होतं.
रक्तदान शिबिरासोबत तुम्ही ई व्ही एम हटाव याच्यासाठी तुम्ही स्वाक्षरी मोहीम सुरू केली, या मोहिमेला कसा रिस्पॉन्स मिळतोय?
आम्हाला याच्यामध्ये चांगला युवकांचा रिस्पॉन्स भेटतो आणि जो ई व्ही एमवर नाराज आहे तो वर्ग येऊन आमच्याकडे सिग्नेचर करतो. आम्ही हे फ्लॅक्सवर पण सिग्नेचर घेतो आणि घरी घरी जाऊन एक फॉर्म बनवलेला आहे त्याच्यावरही सिग्नेचर घेतो. आमच्या ह्याला चांगला प्रतिसाद भेटत आहे सध्याला.
या मोहीम ही मोहीम केव्हापासून कधीपर्यंत चालणार?
ही मोहीम पाच तारखेपासून तर येणार आहे, सोळा तारखेपर्यंत चालणार आहे.
या स्वाक्षरी मोहीमसाठी तुम्ही तरुणांना काय आवाहन करणार?
तुम्हाला जर देश वाचायचा असेल, या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक व्हायला पाहिजे, पारदर्शकता आणि त्याला ई व्ही एम हा एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, त्याच्यावर काही ना काही आपण करू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये हालचाल करू शकतो. म्हणून ई व्ही एम बॅन करायचं आणि बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी आपला लोकशाही वाचवण्यासाठी.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट पंकज बनसोडे, शहर अध्यक्ष, पश्चिम वंचित बहुजन आघाडी.